हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त असा ब्लॉग घेऊन परत एकदा आलेले आहे, अर्थात तुम्हाला सुद्धा आवडणार आहे. ठीक आहे, आणि चला आता मला पटकन जेवण बनवायचं आहे, का तर आम्हाला स्विमिंग क्लास लावला आहे आम्ही दोन तीन दिवसापूर्वी, तर आम्हाला स्विमिंग करायला सुद्धा जायचं आहे. शिवाय बरंचसं काम पडलं ते पटापट मी आवरते आणि नंतर मग आपण स्विमिंगला जाऊया.
आणि आता बेडवरती बेडशीट टाकते मी, धुवायला काढली होती बेडशीट. कपडे वगैरे धुवून झालेत माझे आणि कपडे सुकायला सुद्धा मला टॅरेसवरती जायचं आहे. आणि शिवाय मगाशी बेडशीट स्वप्नीला टाकायला सांगितली होती, मला बेडशीट थोडी टाकवरती बेडवर, पण त्याचा मित्र आला बोलवायला, तो त्याच्यासोबत गेला आणि मग बेडशीट टाकायची राहून गेली. आणि बराच वेळ बिन बेडशीटचं तसाच बेडवरती <laughs> लोळत होता बॉल घेऊन. आणि खिडकीतून बघू शकता इतकं ऊन आहे बाहेर, खूपच जास्त ऊन आहे. आणि उन्हामुळं असं व्हायला लागलं की सारखं थंड पाणी पिवा वाटायला लागले, ताण काय जात नाही आहे आणि पोट भरल्याने वाटतंय पण. आणि हे कपडे धुवून ठेवले तर आता ते नेऊन टॅरेसवरती टाकायचे आहेत, जेणेकरून संध्याकाळी मी जेव्हा राऊंड मारायला जातो ना तेव्हा ते कपडे घेऊन येते, तोपर्यंत सुकून जातात कपडेसुद्धा. तर चला मी कपडे टाकून येते.
तर आता मला तुरीची डाळ शिजवून ठेवायची, का तर मी रात्री जेव्हा डाळ भात बनवणार आहे. सकाळी बनवले म्हणजे दुपारी बनवलेलं जेवण आणखी नाही, एवढं सगळ्या चपात्या आहेत आणि शिवाय भाजी पण आहे. तर आता मी फक्त डाळ भात करणार आहे, पण डाळ आता मी शिजवून ठेवते आणि डाळीला आल्यानंतर स्विमिंगहून आल्यानंतर मी डाळीला फोडणी देते, का तर आल्यानंतर खूप जास्त उशीर होते मग जेवण बनवायला बी आणि मग जेवण करायला पण. आणि जर उशीर झाला तर मग जेवायला नको म्हणतात सगळेजण, जेवण खूप सारं होतं. त्यासाठी मग आता डाळ शिजवते, जेणेकरून डाळ शिजवण्याचा टाईम आल्यानंतर वाचेल. फक्त मी फोडणी देईन आणि गरम गरम भात शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, एक शिट्टी झाली की भात सुद्धा शिजतो. त्यासाठी आता डाळ मी शिजवून ठेवते आणि मग तयारी करते जाण्यासाठी.
तर हा व्हिडिओ स्विमिंगहून आल्यानंतरचा आहे, मला तिथं बिलकुल व्हिडिओ काढायला भेटला नाही, का तर पंधरा ते वीस मिनटं पहिलंच आम्हाला लेट झालं होतं. का तर सचिन आणि स्नेहा लवकर आले नाही, आम्ही दोघं जाऊन उभं राहिलो होतो स्वप्नील आणि मी, पण ते दोघं जण लवकर आलेच नाही आहेत. आणि जाऊ द्या म्हटलं, मग सचिन म्हटले जाऊ द्या आता नको काढू, नंतर काढ व्हिडिओ, का तर उशीर झाला पहिलाच. आणि मी येताना बघू शकता किती मस्त असे फ्रेश वांगे घेऊन आले, कोथिंबीर आणली एकदम हिरवीगार. आणि सचिन कुठे गेले ते तुम्हाला नंतर सांगते, पण त्याच्या आधी तुम्हाला मी साडी दाखवते. तर ही तर ही साडी मी ॲमेझॉनवरून मागवली, इतकी छान आणि मस्त आहे, त्याचा कलर खूप छान आहे, डिझाईन मस्त आहे. पण ही साडीचा एक प्रॉब्लेम आहे, ती म्हणजे की खूप जास्त आकुडा आहे साडी. ह्याच्या जास्तीत जास्त दोन निऱ्या होत्या, ती पण ब्लाऊज पीससहित. आणि मला वाटतं एवढा जर कपडा जर कापला ब्लाऊज पीसचा तर फक्त एक किंवा दोन निऱ्या होतील, ती पण खूप मुश्किलनं, नाही तर कपडा ना एकदम असं गुंडाळल्याने वाटेल की काहीतरी कपडा असा गुंडाळलेला आहे, साडी बिलकुल वाटणार नाही. आणि साडीमध्ये निऱ्या जर चांगल्या असल्यानंतर साडी छान वाटते, अन्यथा चांगली वाटत नाही. ही ब्लाऊज पीस आहे आणि कट केल्यानंतर खूप बेकार दिसणार आहे. आणि जर मी ब्लाऊज पीस असंच ठेवलं जाऊ द्या, दुसरं ब्लाऊज मी शिवण ही असं जर ठेवलं ना तर ही जी लाईनी आहेत ना ती सगळ्या पूर्ण पाठून दिसणार आहेत आणि साडीचा पूर्ण शो जाणार आहे. त्यासाठी म्हटलं ही साडी वापस करायची. आणि मला ही साडी खूप जास्त आवडली होती, कलर वगैरे खूप छान आहे. माहीत नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये कशी दिसते, पण समोरून खूप छान दिसते साडी. आणि घातल्यानंतर एकदम चापून चोपून मी घालून बघितली होती, चापून चोपून मस्तपैकी बसते. पण ह्या साडीचा ते प्रॉब्लेम आहे की ती आकूड आहे, त्यासाठी मला वापस द्यायची आहे.
तर बघू शकता किती सुंदर वाटायला लागलेले आहे. आणि चला मग आता जाऊ दे, पण काय चांगली जरी असली तरी हिला घालता जरी येत नसेल तर काय फायदा नाही आहे. त्यासाठी मी वापस करणार आहे आणि तुम्हाला घडी करूनसुद्धा दाखवते. किती अशी छोटीशी वाटते. मी साडीला लावूनसुद्धा बघितली दुसऱ्या, खूप जास्त अशी कमी आहे. आणि मग म्हणलं जाऊ दे आता हे वापस देणं गरजेचं आहे. एवढा ब्लाऊज पीस जर कट केला तर खूप जास्त कमी वाटणार आहे साडी परत, आणि ठेवला तरी चांगली नाही दिसणार, त्याच्यासाठी मग वापस करणं गरजेचंच आहे मला. तर ॲमेझॉन मी साडेसहाशे रुपयाला ही साडी मागवली होती आणि ह्याची प्राईस होती ती सोळाशे रुपये प्राईस होती आणि मला साडेसहाशेला भेटली होती ऑफरमध्ये, पण चांगली भेटली नाही. जाऊ द्या तर ठीक आहे, मी वापस करणार आहे आणि दुसरी मागवून नंतर. आणि सचिन मी सांगते कुठं गेले ते. काल काय झालं, पप्पा दवाखा दुकानाला गेले होते आणि दुकानावरून येताना त्यांना कुत्रं चावलं आणि त्याच्यासाठी सचिन आम्हाला सोडलं. मम्मीचा फोन आला रस्त्यामध्येच की लवकर या म्हणून.
म्हणली तुझ्या पप्पाला कुत्रं चावले आणि घरी ये म्हणले, घरी पण कुठं नाही, त्यांना सचिन ते दोघं जण दवाखान्यात जाते. म्हणलं कसं चावलं तर म्हणले दुकानाला गेले आणि येताना मग कुत्र्याने पाठून पकडलं म्हणली तर पायाला दोन दात लागले होते. बघितलं तर खरंच रक्त वगैरे निघलं होतं. मी आल्यानंतर बघितलं तर आता सचिन त्यांना दवाखान्यात घेऊन गेलं. तर आम्ही घरी आलो, म्हणलं चला जेवण बनवते. डाळ शिजवून ठेवली होती, मग डाळीला फोडणी वगैरे दिली, भात शिजवला. आणि स्नेहाला म्हणलं होतं जेवण करू, तर स्वप्नीला सांगितलं तिला मॅगी बनव. मला आता रात्रीचं मॅगी बनवायची गरजच नाही. तर म्हणली थोडीशी बनवू दे, दोन दिवस झाले ती माझ्या पाठी लागला मॅगी बनवून दे कांदा मिरची टाकून. मग त्यासाठी म्हणले थोडीशी बनवते मॅगी. बनवायला गेली आणि तेलामध्ये मिरची टाकल्यानंतर कपाळाला पोळी एकदम असे डोळ्यातून पाणी निघत होतं तिच्या. आणि तरी तिला भूक लागली होती का तर तिनं टिफिन नेला होता, पण दुपारी दोन अडीच वाजता टिफिन खाल्ल्यानंतर रात्री सात आठ वाजता भूक लागतेच म्हणा. तर तिला भूक लागली होती. मॅगी शिजेपर्यंत ती शेंगाची भाजी, सकाळी मी गवारची शेंग बनवली होती, म्हणजे सकाळी म्हणजे दुपारीच बनवली होती, का तर सांगितलं ना उशीर झाला होता जेवण बनवायला. तर शेंगाची भाजी आणि चपाती खात होती ती आणि मॅगी पण चालू होती. एक घास खाती आणि ती पाटी होती, हसती वापस जेवण करते पुढे येते. म्हणलं काय होतं आता उभा राहून खाण्यात, म्हणलं जा बसून खा म्हणलं तिथं. तर एक घास खाती परत पुढं होते, असं चालू होतं तिथं. आणि मला पण भूक लागली होती, पण जेवण करायला कोणच नव्हतं. स्वप्नील पण खाली गेला, स्नेहा पण मॅगी बनवत होती. सचिन पण आले ना, म्हणलं एकटीच कुठं जेवण करू. मग स्नेहाची मॅगी झाल्यानंतर जेवण करायला बसली ती. भाजी चपाती पण खाती आणि मॅगीचा एक घास खाती, दोन्ही पण सोबत चालू होतं तिचं खायला. तर म्हटलं चल मला पण भूक लागली, म्हणलं पटकन जेवण करू. सचिनला फोन केला तर किती वेळ लागेल म्हणून ते म्हणले अर्धा एक तास लागेल, तोपर्यंत तुम्ही जेवण करून घ्या. मग आम्ही जेवायला बसलो. स्वप्नीला बोलवलं तर तो म्हणला मला मॅगी नाही खायची म्हणला. आणि मॅगी खाल्ली ना तर गरमच खायची, कधी थंड बिलकुल चांगली लागत नाही. आणि ही मॅगी ना मला बिलकुल आवडत नाही, ही माझी मॅगीच कोणती आवडत नाही. एक तर शिवाय खूप जास्त अशी मोठी मोठी ठेवतात, जर स्नेहाने मॅगी जर केली, स्वप्नीला केली तर खूप तुकडे वगैरे सुद्धा त्याचे करत नाहीत. आणि माहीत नाही मॅगी आव माहीत नाही मॅगी आवडत नाही. पहिली जरी आवडायची की मी वाटाणा गाजर वगैरे कट करून टाकायची बनवायची तर आवडायची, पण आता मॅगी खाण्याची बिलकुल इच्छा नाही आहे. आणि शिवाय नवीन नवीन मॅगीचे मसाले आले, त्याच्यामध्ये काय काय वेगळे वेगळे चव लागायला लागली आहे. आणि आता शिवाय त्याच्यामध्ये कळ ही छोटे छोटे तुकडे पण नाही करत नाही, एकदम लांब लांब अशी मॅगी टाकते. आणि आता स्वप्नील पण खाणार नाही आणि ती खायला लागली, तर म्हणलं जेवढे खायचे तेवढे खा, बाकीचे राहू दे म्हणलं आता.
आणि मॅगी जर खायची म्हणलं तर गरमच चांगलं लागते, बिलकुल थंड तर चांगली लागत नाही. आणि तो खाली गेला आहे आता, माहीत नाही आता तो कधी येतो आहे. तो सचिन पण येणार नाही, सचिनला पण मॅगी वगैरे बिलकुल आवडत नाही, कधी ते नूडल वगैरे सुद्धा कधी खात नाही आहेत, त्यांना आवडत नाही आहे. स्नेहाचं मिरच्या एवढ्या टाकल्यात की मॅगी तिखट लागायला लागली, एक घास एक पाणी पण पितीमध्ये, एक घास भाजी चपाती खाती मॅगी खाती, असं चालू आहे. आणि म्हटलं आता चला, मला चपाती आवडत नाही तर मला आता चपाती खाणं पड पडायला लागले. कशासाठी तर भाकर वगैरे मी बनवली नाही, चपाती जर आता खाल्ली नाही तर खराब होऊन जाईल. दुपारी मस्तपैकी अशी शेंगदाण्याची चटणी बनवली होती, तर शेंगदाण्याची चटणी आणि चपाती खाते, शिवाय गवारची शेंग आहे. तर स्नेहाला म्हणलं आता भाजी चपाती होती, सगळं हे होतं, तर मॅगी नसती बनवली तर झाली असती, सकाळी जरी बनवली असती तर खाल्ली असती दोघांनी पण, आता बनवली तर मॅगी खाल्ली तर आता जेवण पण जाणार नाही आहे. तर चला, ती माझ्या पाठी लागली होती एकच खाऊन तरी बघ कशी झाली म्हणून. आणि तिने माझी शेंगदाण्याची चटणी चपाती घेतली खायला. तर ठीक आहे म्हटलं, तुला खायची असेल तर खा म्हणलं, मी दुसरी घेते. तर म्हणली नको, मी एक दोनच घास खाणार आहे, तुला वापस देते. पण मॅगीची एवढी पण बेकार अशी चव नव्हती, खूप टेस्टी लागली मला सुद्धा, छान होती. पण नको म्हटलं मला खायची, मला हे खायची डाळ भात खाईल, खाल्ला तर, नाही तर मग शेंगदाण्याची चटणी आणि चपाती खाईन. मग स्नेहाने एक दोन घास खाल्ले आणि वापस माझी प्लेट वापस देऊन दिली. तर चला पटकन जेवण करतो, ते दोघंजण केव्हा येतील तेव्हा जेवण करते, आम्ही जेवण करतो. मला खाली पण चालायला जायचं का, तर सचिन म्हणले की मला एक अर्धा एक तास लागेल, आता माहीत नाही किती वेळाने येते ती, तर मग थोडंसं चालणं गरजेचं पडतं जेवण झाल्यानंतर.
आता मग जेवण वगैरे झाले आणि आता मी खाली राऊंड मारायला चालले.
मी चालायला चालले.
सचिन आणि मी दोघं वरती टॅरेसवरती जातोय, पण आज ते बाहेर गेलेत पप्पाला दवाखान्यात घेऊन.
पप्पाला दवाखान्यात घेऊन गेल्यात, का तर पप्पाला कुत्रं चावले म्हणून साठी इंजेक्शन द्यायला घेऊन गेले पप्पाला. आणि त्याच्यासाठी म्हटलं चला आता मी खाली जाऊन राऊंड मारते. मम्मीला फोन केला आहे, मम्मी पण येईल. आणि थोडं राऊंड मारल्यानंतर मग मी वापस घरी जाणार आहे.